पूरग्रस्तांना हेक्टरी पन्नास हजाराची तात्काळ मदत देण्यासाठी मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन धाराशिव जिल्हा काँग्रेस कमिटी व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसीलदार मार्फत निवेदन पूरग्रस्तांना हेक्टरी पन्नास हजाराची तात्काळ मदत करावी यासाठी काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री कृषी यंत्रा यांना निवेदन देण्यात आले धाराशिवमध्ये सुमारे चार जणांचा मृत्यू झाला आहे जिल्ह्यात तेहत्तीस हजार दहा हेक्टरहून अधिक पिकांचे नुकसान झाले आहे सातशे पन्नासहून अधिक घरांना पडझड झाली आहे तालुक्यात एका शेतकऱ्याने पंचवीस ते तीस लाख रुपये नुकसान झाल्याचा दावा केला आहे जिल्ह्यात एक हजार अठ्ठेचाळीस घरांची पडझड दोनशे सात जनावरे मृत्युमुखी पडली आहेत धाराशिवमधील अनेक गावांमध्ये पिकांचे मोठे नुकसान झाले आहे जिल्ह्यात बासष्ट हजार हेक्टरहून अधिक जमीन नापीक झाली आहे म्हणून शासनाने तात्काळ मदत म्हणून हेक्टरी पन्नास हजार नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आली आहे सोयाबीन कापणी झाल्यानंतर एक किलोच्या वरती एक ग्रॅम जरी आलं तर तो निकषामध्ये बसणार नाही पीक विमा मिळणार नाही तो निकष रद्द करण्यात यावा अशी या निवेदनामध्ये आपण आहे सहावी मागणी आहे उडीद काढणीनंतर ऑगस्ट आणि सप्टेंबर मध्ये ज्या शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड केलेली आहे त्यांचं नुकसान झालेलं आहे आशांना सुद्धा कारण की आपण बघितलं खर, आता रब्बी हंगाम चालू झालेला आहे आणि उडदाचा हंगाम खरीपामध्ये असतो त्यानंतर खरी उडीद खराब झाल्यानंतर लगेचच कांद्याची लागवण झालेली आहे त्यामध्ये दोन्ही पिकाचं एकत्रित नुकसान या ठिकाणी देण्यात यावं म्हणून आपण विनंती केलेली आहे आणि दुसरं म्हणजे आता त्यांनी नवीन या ठिकाणी निकष लावलेला आहे ऊसाच्या ऊस उस उत्पादक उत, उत शेतकऱ्यांना त्यांना विश्वासात न घेता न विचार घेता सणाला पंधरा रुपये काटून घ्यायचं चाललेलं आहे म्हणजे इकडं शेतकऱ्याची मदत घ्यायची आणि शेतकऱ्याला द्यायची हे महायुतीचं सरकार दुटप्पी धोरण नाही हे रद्द करण्यासाठी आपण हा निर्णय सरकारनं मागं घ्यावा म्हणून आपण हे या ठिकाणी निवेदन देत आहोत आज तुळजापूर तालुका काँग्रेस कमिटी आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी हे निदर्शने आंदोलन आपण केलेलं आहे आणि सर्वसामान्य शेतकरी यामध्ये उपस्थित झालेला आहे तर माझी आता आपण या ठिकाणी निवेदन तहसीलदारामार्फत या सर्व मगाशीच म्हटलेले देवेंद्र फडणवीस बकरंजी पाटील आणि दत्तात्रय भरणी साहेबांना देणार आहोत जिल्हा काँग्रेस कमिटी तसेच तालुका काँग्रेस कमिटी तुळजापूरच्या वतीनं आज माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मदत व पुनर्वसन मंत्री मकरंजी पाटील साहेब तसेच दत्तात्रयजी भरणे कृषी मंत्री साहेबांना तहसीलदारांमार्फत या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की धाराशिव मध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि तुळजापूर तालुक्यामध्ये सोयाबीन उडी तूर ऊस कांदा अशा सर्व पिकांचं नुकसान झालेलं आहे ज्यामध्ये सरासरीपेक्षा म्हणजे मला वाटतं की वीस टक्के सुद्धा उत्पादन हातात शेतकऱ्याच्या येणार नाही शंभर टक्के नुकसान शेतकऱ्यांचं म्हणजे पीक वाया गेलेलं आहे आपण प्रमुख मागणी केलेली आहे की हेक्टरी पन्नास हजार रुपये जसं पंजाब सरकारनं या ठिकाणी मदत केलेली आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत करावी फळबागांना एक लाख रुपये हेक्टरी मदत करावी सरसकट पीक विमा देण्यात यावा ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा तसेच कर्ज संपूर्ण कर्जमाफी या ठिकाणी करण्यात यावी म्हणून आम्ही हे निवेदन दिलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये या पंधरा दिवसात जर सरकारनं या ठिकाणी या निवेदनाची दखल नाही घेतली काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा मी इशारा या ठिकाणी मी प्रशासनाला आणि या सरकारला या ठिकाणी देत आहे अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका